उडदाची डाळ, नारळाचा काथ्या, तुरटी, शंखाचा चुरा.
हम्म.
त्या भिंतीच्या मध्ये खिडकी आहे ना, हा दरवाजा तोडायचा प्रयत्न जर झाला शत्रूला तिथून मारू शकतो आपण.
हा, खूप सोट. हो, बरोबर.
हे खराब झालं.
हे खराब झालेले आहेत.
आता गडाचं आहे ना दुरुस्ती करायचं काम सुरू आहे.
हां.
हे सध्या गव्हर्नमेंट करत आहे आणि याच्यामध्ये चुन्याचा वापर होतोय.
हां.
चुना, गूळ, वाळू, शिस, उडदाची डाळ, नारळाचा काथ्या, तुरटी, शंखाचा चुरा, कात, मध, भेंडी, बेलफळ, बेलपत्र, मेथीचे दाणे हे सगळं याच्यामध्ये टाकतात.
जे शिवकालीन वापरायचे. हम्म. शिशा. हम्म. हम्म.
आणि जुन्या पद्धतीने काम सुरू आहे.
अच्छा.
जसा महाराजांनी किल्ला बांधला तसा आपला गड आत्ता बांधायचा आहे, तेच पद्धतीने आता सुरू आहे.
हम्म.
हा इथं दरवाजा आहे, असं लांबून दिसत नाही ना आपल्याला.
हो.
लांबून काय वाटतं भिंत एक आहे, शत्रूला फसवत होते.
भिंत आहे.
दोन भिंतीच्या आत दरवाजा.
गोमुखी रचना.
हा, आणि खालून जर कोणी तोफा मारल्या ना तर भिंतीला आदळतात, दरवाजावर जात नाही गोळा.
हम्म. बरोबर आहे. दोन हो.
आता आपण आहे ना गडाच्या मुख्य दरवाजाजवळ उभे आहे आणि गडाला हा एकच दरवाजा आहे येण्या जाण्यासाठी.
हम्म.
पण दरवाजाची रचना बघितली आपण, दोन भिंतीच्या आत दरवाजा लपवला, लांबून बघणाऱ्याला दरवाजा दिसणार नाही.
नाही.
आणि दरवाजा तोडायला जर शत्रू इथं आले तर पहिले हत्ती आणायचे आणि धडक मारायची.
बरोबर.
पण हत्ती जोरात पळू शकत नाही, कारण दरवाजा उंच ठिकाणी आहे, हत्तीला जोरदार चढता येणार नाही.
हम्म. चढता येणार नाही.
तिथं टर्न दिलाय बघा.
हो.
दरवाजा तोडायला काय करायचे, लाकडाचा ओंडका आणायचा.
लाकडाचा
लाकूड तर आणू शकतो पण इथं धावता येत नाही, जागाच नाहीये तेवढी. शत्रू आल्यानंतर इथं अडकणार, त्यांचा स्पीड कमी होणार. आणि गडाच्या या भिंतीला बघा, हे होल दिसत आहेत छोटे, ह्याला मराठीत काय बोलतात, जंग्या, तोफा मारायच्या खिडक्या.
हो. म्हणजे
शत्रू आल्यानंतर आतून आपण त्यांना बघू शकतो, तिथून तोफा मारा, बाण मारा, उखळतं तेल टाका. आणि दरवाजा लहान आहे, जास्त लोक एका वेळेला आत जाऊ शकत नाही. दरवाजा बांधताना कसा लहान बांधला, जरा समोर या, इथे एक खिडकी दिसते बघा, मध्ये या, मध्ये समोर त्या भिंतीच्या मध्ये खिडकी आहे ना, हा दरवाजा तोडायचा प्रयत्न जर झाला शत्रूला तिथून मारू शकतो आपण.
हा, खूप सोट. हो. हो.
आपला मावळा एकच सगळ्या सैन्याला भारी पडतो. मराठ्यांचा गनिमी कावा येतो. शक्तीपेक्षा युक्ती वापरली जाणार आहे. आणि दरवाजे नवीन आहेत, आत्ता लावलेत.
हो.
पण राजांच्या काळामध्ये सागवानी लाकडाचा दरवाजा होता, तो दरवाजा आजही आहे.
अच्छा.
ह्या लाकडाला अजून काहीच झालं नाही, पण तो दरवाजा आता आतमध्ये ठेवलाय, हा नवीन लावलेला आहे.
आत. हम्म.
आणि दरवाजांना पण नियम आहे, सूर्य उगवला की दार उघडा, सूर्य मावळला की बंद करा.
हम्म.
एकदा गडाचं दार बंद झालं तर ते बंदच ठेवायचं, परत कुणासाठी उघडायचं नाही.
अच्छा.
तर रायगडाला हिरकणी राहिली होती, तिच्यासाठी दरवाजे बंद झाले होते, तिला स्वतःला उतरावं लागलं होतं.
हो. हम्म.
तसं छत्रपती शिवरायांनी प्रत्येक किल्ल्याला नियम घातले होते की दरवाजा बंद झाला आणि नंतर तो खोलायचा नाही.
हम्म. बंद झाला.
तर आत या.
ત્યાં ઉતરતી નહોતી. એક બેન પડ્યા તો કેટલી બીક લાગી, ભાગી.
हा जुना दरवाजा आहे आधीचा,
अच्छा.
બેન બિચારા ડોલ લઈને ગાગર લઈને ચડ્યા ને એવા પડ્યા 4-5 પગથિયા ભાઈ આ તો કોક દાદા પકડે પણ કેમ હાથમાં આવે?
ही एक तोफ आहे.
ही जुनी तोफ त्यावेळेचीच आहे.
अच्छा.
आणि ही तोफ आहे ना किल्ल्याच्या बुरुजावर होती.
अच्छा.
सध्या कामं चालू आहेत गडाची, इथे ठेवलेले आहे.
हम्म. ओके.
तर इथून आपण वर जाणार आहे. आता आपण किल्ल्याच्या दरवाजातनं आतमध्ये आलो की लोकांना काय वाटतं, हा रस्ता सरळ जातो, इकडेच जाऊया ना.
अच्छा.
हा आलेले शत्रू पण सरळ धावत जाणार, हा आपले वरती असणारे सैनिक शत्रूवर तुटून पडणार, म्हणजे एकसाथ सगळं सैन्य मारलं जाणार.
सरळ जाऊ हा. हम्म. हो.
आणि किल्ल्याकडे जायला मार्ग कुठे आहे तर आपल्या मागच्या बाजूला तो रस्ता वर जातो, पण शत्रूला फसवायचे.
अच्छा, इथून वरती जातो.
हा फक्त किल्ल्याचा एक छोटासा भाग आहे, त्याला आम्ही मराठीमध्ये काय म्हणता, बुरुज.
अच्छा. हम्म.
या प्रतापगडाला असे 5 बुरुज आहेत, त्यातला हा पहिला बुरुज आणि याचं नाव पण आहे ध्वजबुरुज.
अच्छा. हम्म.
त्याच्यावरती आहे ना भगवा ध्वज असतो. आता पावसाळ्यामुळे काढलेला आहे.
अच्छा.
आता पावसाळ्यामध्ये वाऱ्याचा वेग जास्त असतो, त्यामुळे तो उतरवलाय.
हम्म. हो.
आता नवरात्राच्या पहिल्या माळाला तो पहिल्यांदा लावला जाईल.
बर.
आणि अफजल खानाला मारलं कुठं तर पायथ्याशी. मग खानाला मारून महाराज कुठं आले? प्रतापगडावर. तोफेचा आवाज दिला, युद्ध झालं होतं जावळीला.
हम्म.
आणि गडाचं सध्या काम चालू आहे. हे आणलेले दगड आपण बघाल, हे नवीन आहे, मशीननं कट केलेत.
हम्म.
महाराजांच्या काळातले दगड आपण बघू शकतो, किल्ल्याला लावलेले आहेत. एक एक दगड आपल्या मावळ्यांनी आणलाय आणि तो काही बाहेर ना आणला नाही. हा डोंगर खणला, त्याचे दगड तोडले. आणि हा किल्ला आता रिपेअरिंगमध्ये आहे. मग याचं रिपेअरिंग पुन्हा जुन्या पद्धतीने सुरू आहे.
हा किल्ला जो किती एकरमध्ये असं म्हणजे?
52 एकर
अच्छा, 52 एकर.
2 वर्षामध्ये बांधला.
हो.
आज आपल्या काळात स्वतःचं घर होत नाही 2 वर्षात.
होत नाही 2 वर्षात.
इथं महाराजांनी किल्ला बांधलाय.
मसाला ताक आहे, छाछ ताक, बटर मिल्क.
आणि या गडाची उंची आहे ना समुद्र सपाटीपासनं 3500 फूट आहे.
हम्म. हो.
एवढ्या वर आपला गड आहे.
गड आहे.
आणि या गडाच्या चारी बाजूला डोंगरच आहे, म्हणजे सह्याद्री पर्वतरांगा, आपण त्यांच्यामध्ये आहोत.
हो. हम्म. बरोबर.
आपल्या गडाला कसलाच धोका नव्हता, शत्रू यायला घाबरायचे.
हम्म.
तर हा किल्ला जावळीत येतो.
जावी.
हे बघा, हे कामासाठी आणलेलं बेलफळ असतं ना,
हां हां, सगळे सामान. हो, बेलफुल.
हे इथे खाली.
हां.
शत्रू इथपर्यंत आला तर आपले मावळे या चोर वस्त्याचा वापर करायचे. या चोरवाट्यानं आपण गडाच्या खाली निघू शकतो. त्यावेळेला लोकांना सवय होती दरीतनं उतरायचं. आत्ता आपण गेलो, पाय घसरला तर आपणच दरीत जाऊ. इथे डाव्या हाताला दरवाजा आहे. या रस्त्यानं आपले महाराज गडावर जायचे. त्याला नावच आहे राजमार्ग, म्हणजे पालखी दरवाजा. महाराज आल्यानंतर गडावर पालखीनं जाणार, मग राजांसाठी खास रस्ता.
हम्म.
आता त्याचं काम चालू आहे, तो रस्ता बंद केला.
अच्छा. हो.
आपण या रस्त्यानं वर जाणार. आणि ही तटबंदी जुनी आहे, याचं बांधकाम आहे ना थोडंसं नवीन आहे बघा, मधल्या रेषा भरलेल्या आहेत, बाकी काही केलं नाही.
रेषा भरलेल्या आहेत फक्त.
आणि तिथे दीपमाळ दिसतंय का, देवीचं मंदिर आहे आपलं, तुळजा भवानी, आपल्या महाराजांचं कुलदैवत.
हो. हम्म.
मग ज्यावेळेला आपले राजे अफजल खान भेटीला निघाले, या भवानी मातेला पहिली प्रार्थना केली, आई जगदंबे या लढाईत मला यश मिळू दे, मी खानाला मारेन आणि 32 दाताचा बोकड तुला अर्पण करेन.
हम्म.
मग तो अफजल खान मारला, त्याला मारून त्याचं मुंडकं आणलं होतं, त्या बुरुजाकडे ठेवलं होतं.
बरोबर.
तो झेंड्याचा बुरुज आहे ना, तिथं खानाचं मुंडकं अडकवण्यात आलं आणि नंतर राजगडावर पाठवण्यात आलं जिजामातेकडे.
हो.
मग खानाचं मुंडकं गेलं राजगडला, धड खाली आहे, कवर दोन झाल्या. आणि गडाला ही तटबंदी आपण बांधलेली दिसते ना, 5 किलोमीटरची आहे.
हम्म.
पूर्ण किल्ला बघायला 3-3.5 तास लागतात. आपले गडावर मावळे राहत होते, आजही त्यांची पिढी चालूच आहे. मग गडावरती आजही घरं आहेत, जे लोक राहिले त्यांची पिढी अजून चालू आहे.
अच्छा. हम्म. चालू आहे.
आणि गडावरती कार्यक्रम पण होतात आपल्याकडे, नवरात्र, पौर्णिमा, दिवाळी, त्याच्यानंतर शिवजयंती, शिवप्रताप दिन.
अच्छा. हम्म.
कारण अफजल खानला मारलं तो सगळ्यात मोठा उत्सव आहे, मग त्याला नाव आहे शिवप्रताप दिन. बघा ती चोरवाट,
ही बघू शकता मित्रांनो, ही आहे ती चोरवाट, पण सध्या बंद आहे बघा ती सगळी.
जुन्या पायऱ्या आहेत ना याच्या खाली आहेत आणि त्यांची उंची जास्त होती.
हां. बरं. अच्छा.
आता आपली उंची कमी आहे, पायऱ्यांची उंची सरकारनं कमी केली.
हम्म. कमी केले.
खाली बघा
हो. वा. हे सगळं जावळीचा परिसर.
जावळीचं खोरं.
अच्छा.
आता जेवढं जंगल दिसतंय ना त्याच्यापेक्षा डबल होतं, हे कमी झालं आता.
हम्म.
आता आपल्याला फक्त पावसामुळे हिरवगार दिसतंय.
तसं गडाच्या चारी बाजूला डोंगरच आहे, किल्ला मध्यभागी. मग या गडाला कधीच वेढा पडला नाही.
हं.
वेढा देणारा वेढा होईल असा प्रतापगड आहे. आणि या गडाचं एक छोटंसं वर्णन पण आहे. हा प्रतापगड किल्ला रायगडच्या पूर्वेला बांधलेला आहे.
हो.
रायगडच्या पूर्वेला, महाबळेश्वरच्या पश्चिमेला, सह्याद्रीच्या घाटात, जावळीच्या ओठात एक उंचच उंच शिखर आकाशी झेप घेत होतं. त्याला सह्याद्रीच्या गरुडानं आपल्या तीक्ष्ण नजरेने हेरलं, त्याच्यावर तटबंदीचा मुकुट चढवला. त्याचं नाव किल्ले प्रतापगड. महाराजांची नजर ह्या डोंगराकडे होती की आपला गड पाहिजे तो भोरप्यावर.
हं.
म्हणजे इथं गड बांधला तर सह्याद्री जवळ, पाठीमागं कोकण, समोर महाबळेश्वर.
सह्याद्रीजवळ. हो.
मग गडाच्या आजूबाजूचा परिसर लक्षात घेऊन हा किल्ला इथं बांधला. त्याच्या समोर महाबळेश्वर आहे. आता जरा धुकं क्लिअर झालं असतं ना तर बरोबर दिसलं असतं. तरी मधला डोंगर दिसतोय ना, तो लॉडविक पॉइंट आहे महाबळेश्वरमध्ये.
हां. ओके.
आणि महाबळेश्वरला बरेच पॉइंट आहेत, पण इंग्रजांनी नावं दिली.
हं.
मग आपल्या महाराजांचे गड मोजा, 365 गड आहेत आपले.
बरोबर.
एवढे गड असून एका गडाला त्यांनी स्वतःचं नाव दिलं नाही, पण या इंग्रजांनी आपल्या डोंगराला नावं दिली.
नाव दिलं.
महाबळेश्वर काय इंग्रजांचं नाही आहे, हे आपलंच आहे. त्याला मराठीमध्ये आपण काय बोलतात, सह्याद्री.
हं, हं.
सह्याद्री पर्वत येतो, त्यांच्यामध्ये आपण आलोय.
हो.
आणि गडाच्या बाजूला सगळे डोंगर. क्लायमेट चांगला असेल तर रायगड, राजगड, तोरणा, मकरंदगड, कांगोरी, चंद्रगड, वासोटा हे किल्ले दिसतात.
हं. हो.
गडाच्या जवळच आहेत. आणि या बाजूला बघितलं असतं ना आपण, हा क्लिअर नाही आहे, पण या साईडला राजगड तोरणा दिसतो, म्हणजे वर गेल्यानंतर.
अच्छा. वर गेल्यानंतर.
आणि ही तटबंदी बांधली आता, हे चाललंय ना वरपर्यंत असं, हे पूर्ण असं राऊंड आहे फिरायला.
बरोबर. अच्छा, आणि ही 5 किलोमीटरमध्ये सगळं असे पूर्ण.
हो, पूर्ण पूर्ण.
ही तिथे काय ते?
इथे पाण्याचं तलाव आहे, वरून बघणार आहे आपण, वरनं दिसतो.
अच्छा. अच्छा.
इथे वरती बघितलं का, ते माकड बसलं ना एक, त्याच्या खालच्या साईडला एक छोटासा गॅलरी बनवलाय त्यांनी.
हो. हो. हां.
आत्ताचा आहे तो नगारखाना, नगाडे वाजवायची जागा.
नगारखाना. हां. हो. जसं रायगडवर आहे.
हा, शत्रू आले ना की गडावरती पहिले नगाडे वाजवायचे.
हं.
नगाड्यांचा आवाज झाला की सगळे सावध पण राहणार ना, सगळी तयारीला लागणार.
बरोबर.
गडावरती ती पूर्वीची योजनाच आहे, शत्रू आल्यानंतर नगाड्यांचा आवाज देणे आणि तोफा वाजवा, म्हणजे आपल्या लोकांना आधी सावध करा.
पूर्वीची योजना. हो. हं. बरोबर.
मग गडावर राहणारे मावळे सतर्क राहतील, तयारीला लागत होती.
हं. बरोबर.
पण या गडावर तशी वेळ एकदाच आली, कारण अफजल खानाला मारलं त्यानंतर जावळीवर एवढी मोठी लढाई झाली नाही.
हां. हो. हं.
पण छत्रपती sambhaji maharaj आणि त्यानंतर छत्रपती राजाराम महाराज त्यांच्यासोबत एक युद्ध झालं होतं या जावळीत.
अच्छा.
त्यावेळेला छत्रपती राजाराम महाराज इथं राहिले होते आणि त्यांनी स्वतः हत्तीवर बसून या जावळीत लढाई केली होती आणि ते जिंकले होते.
अच्छा.
जावळी म्हणजे घनदाट जंगल होतं ना, तर त्यावेळेला मराठ्यांकडे गनिमी कावा होता.
हो, बरोबर. हम्म.
शत्रूला फसवण्याची एक वेगळी पद्धत आहे.
पद्धत आहे.
तर जावळीमध्ये शत्रूला फसवणं अगदी सोपं आहे, कारण घनदाट जंगल, त्या लोकांना रस्ता माहीत नाही आणि आपले मावळे त्याचा फायदा घ्यायचे.
हम्म. जंगल. हो.
हे खाली बघा, पाण्याचं तलाव. किल्ला बांधायला आहे ना, दगड इथून काढलेत, बाहेरचा दगड आणला नाही.
अच्छा.
डोंगर खणला, फायदाच झाला, प्यायला पाणी, वर दगड मिळाला.
हम्म.
एवढ्या उंचावर आज पाणी आहे, नाहीतर आपल्याकडे बोरिंग लावतात, 250 फूट खणलं तरी पाणी लागत नाही.
हम्म.
मग महाराजांना 15-20 फुटावर पाणी मिळाले, ते पण डोंगरात. पण निसर्गाची ती देणगी आहे. प्रत्येक किल्ल्याला तलाव आहे, अशी 4 तलाव वरती आहेत आणि विहिरी 2.
हो.
इथे वर घरं आहेत बघा मावळ्यांची.
अच्छा.
आधी जे लोक राहिले त्यांची पिढी अजून चालू आहे.
पिढी, हां.
आत्ता आपण अर्धा गड आलो, 200 पायऱ्या चढून. आता जवळच देवीचं मंदिर आहे, त्या मंदिरात बघण्यासारखी पहार भेटेल आपल्याला.
हम्म. हम्म.
हे दगड फोडायला पहार वापरायचे. आपल्या गावाकडे पहार असते, मग ती पहार तुम्हाला बघायची आहे, ती मंदिरात आहे.
हम्म, हम्म.
50 किलो वजन आहे, एकटा मावळा उचलायचा त्यावेळेस 50 किलो, एकच माणूस 50 किलोचं उचलणार हतियार आणि दगड फोडायचं काम करायचे.
50 किलो वजन होतं.
मग दिवस दिवस ते काम करत होते. आत्ता आपण ती पहार बघणार आहोत, आपल्याला उचलणं काही शक्य नाही, बघायला तर मिळणार आहे. आणि त्या साईडला पायऱ्या पण दिसतात ना, तिथून मावळे चालायचे तटबंदीनं. त्याला आपण काय म्हणतात, गस्त घालणे. मग गडाची सुरक्षा वाढवत होते.
हम्म.
आणि या साईडला हे बुरुज लक्ष ठेवायसाठी, म्हणजे पहारेकरी थांबायचे ना.
हम्म. त्या टायमाला मावळ्यांची हाईट पण उंच असणार ना?
आपल्या मराठी मावळे जे आहेत त्यांची हाईट किती आहे, 6.5-7 फुटापर्यंत हाईट जाते.
हो.
आणि हे जे अफजल खान वगैरे आला होता ना, तो तर 7.25 फुटाचा होता, म्हणजे 7 फुटापेक्षा वर हाईट आहे त्याची.
हम्म, हम्म. हम्म. हाईट आहे त्याची.
त्यावेळेस महाराजांनी काय सांगितलं होतं, गनिमी कावा.
गनिमी कावा.
आपल्याला त्यांना फसवावं लागेल, कारण त्यांच्या एवढी ताकद आपल्या जवळ नाही आहे आणि आपली हाईट पण नाही तेवढी.
नाही, हा.
मग गनिमी कावा म्हणजे शत्रूला फसून मारणं सोपं.
फसून मारणार. हम्म.
आणि समोर दगडी पायऱ्या आहेत बघा, जुन्या आधीच्या काळात बांधलेल्या पायऱ्या, आजही त्या पायऱ्या म्हणजे नवीन आहेत असं वाटतं ना, वाटतं काय ह्या जुन्या, पण अजून त्या राहिलेल्या आहेत.
हो. हा. बरोबर.
हे खराब झालं, हे आपल्या काळातलं, म्हणजे 400 वर्ष हे टिकलंय आणि अजून त्याला काही होणार नाही, वर्षानुवर्ष ते तसंच राहील, कारण जुनं ते सोनं आहे.
हे खराब झालेले आहेत. टिकले. नाहीच. हो.
आत्ता आपण भवानी देवळामध्ये आलो, 250 पायऱ्या चढलो.
हो.
इथून बघा खाली.